नमस्ते सेठ, आपका नाम बोलो, मोबाईल नंबर
नमस्कार नमस्कार. आपलं नाम पैजू शेठ. त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
पंधरा बारा.
हो, आपली डेली दावा इकडे राहते.
डेली दावण राहते की आपली? आडे दिवस पण इथं शेतकरी जर आले तर बैल वगैरे उपलब्ध भेटेल का?
हो हो, मग भेटन भेटन ना. हो, एक गोराची पंचेचाळीस सांगायची.
या गोऱ्याची काय किंमत लावली? सांगायला पंचेचाळीस आहे, सगळा कंप्लीट आहे.
हो, गाडा वखरला चालू आहे. हो, चारच दात आहे, तीनच दात आहे आता.
दाताला कसा आहे? दात दाखवा. बघा मित्रांनो, दाताला तीनच दात आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्क्या बशाचे तो भाऊ मालक राहणार आहे.
गाडा वखरची गॅरंटी,
अतिशय टॉप क्वालिटीचा खिल्लार वासरू आहे.
गाडा वखरला चालू आहे,
तुम्ही वासरू वगैरे बघू शकता. अतिशय गरीब पण आहे, सुंदर वासरू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीचा आहे. कामाची गॅरंटी सगळी राहील ना?
सर्व गॅरंटी गाडा वखराची, झुकून देऊ सर्व मालक आपण.
गाडा वाकऱ्याची, मारक्या बशा सगळे मालक राहणार. बघा मित्रांनो, मारक्या बशाचे तो भाऊ मालक राहणार आहे. तुम्ही वासरू बघू शकता.
चारच दात आहे, वा दात चारच दात गोर आहे, चालायला बी चांगलं आहे, गरीब बी आहे.
चार दहा दात दाखवले, दात दाखवले. एकदम टॉप वासरू आहे मित्रांनो.
हो, म्हैसूर आहे,
धुळ्याच्या मार्केटमध्ये जर तुम्हाला गोरा वगैरे खरेदी करायचा राहिला तर त्या भावाचा मोबाईल नंबर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे.
म्हैसूर गोरा म्हैसूर.
तुम्ही संपर्क करून गोरा खरेदी करू शकता. अतिशय टॉप क्वालिटीचा गोरा आहे. बघा मित्रांनो, टॉप वासरू आहे. या जोडची काय सांगितली भाऊ मग?
त्यांचे पंच्याऐंशी सांगायचे.
सांगायला पंच्याऐंशी. जात कोणती यांची?
खरगोनी सत्तरला देऊन देऊ फायनल.
खरगोने. दाताला सत्तरला व्यवहारमध्ये फायनल होणार.
हो, चॅनल तुम्हाला तर अजून दोन तीन हजार कमी होऊन जाईल.
दाताला दाताला करदाते.
कर दात आहे दोघी.
बघा मित्रांनो, दाताला करदाते, प्युअर खरगोन जाते.
हो, खरगोन आहे, खरगोन
तुम्ही खरगोन जातो जोड्या वगैरे सहसा आपल्याला बघायला भेटत नाही, पण त्या धुळ्याच्या मार्केटमध्ये या भावाकडे आपल्याला खरगोन जोड बघायला भेटली आज. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. आको चॅनल थ्रू जर आले तर व्यवहारामध्ये हजार दोन हजार शंभर टक्के कमी होणार आहे.
होणार आहे. चार दात गोरा आहे, गाडा वखरला चालू आहे.
हा चार दात आहे का? सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
बघा मित्रांनो, सिंगल आहे.
चाळीस सांगायचे, पस्तीसला देऊन देऊ.
फक्त पस्तीस हजार.
हो, पस्तीस. चॅनल तुम्हाला अजून दोन तीन हजार कमी करून देऊ.
व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर शंभर टक्के कमी होणार.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ. हो, चारच दात.
बघा मित्रांनो, खिल्लार जाते, गोरा वगैरे बघू शकता तुम्ही. चारच दात आहे, गाळा वखर संपूर्ण कंप्लीट आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्क्या भाषेचे तो भाऊ मालक राहणार आहे. धुळ्याच्या बाजारामध्ये त्या भावाची इथं दावण असते मित्रांनो. तुम्ही दावण वगैरे बघू शकता. आडे दिवस बंद तर तुम्हाला बैल वगैरे जर खरेदी करायचे राहिले तर त्या भावाशी संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
हे माडवी
हा कोणता आहे?
माडवी माडवी लाल करणारी सिंगल आहे.
माडवी का? सिंगल आहे का आपण? सिंगल आहे का? बघा मित्रांनो, लाल कंधारी आहे. तुम्ही बैल वगैरे बघू शकता. याचे काय सांगितले मग?
चाळीस सांगायचे त्याचे, दोन तीन हजार कमी करून देऊ.
सांगायला चाळीस, व्यवहारामध्ये फक्त पस्तीस हजार.
चॅनलवाला तर पस्तीसला देऊन देऊ. हो,
बघा मित्रांनो, चॅनल थ्रू जर आले तर फक्त पस्तीस हजार सांगायला आहे. तुम्ही गोरा वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीचा गोरा आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्क्या भाषेचे तो भाऊ मालक राहणार आहे. ही जो ही जोडीचे
यांचे पण पंच्याहत्तर सांगायचे.
सांगायला पंच्याहत्तर, द्यायला कसे होतील व्यवहारात?
हो, सत्तरला देऊन देऊ.
सत्तरपर्यंत. मार्क्या भाषा
सर्व मालक उभाटी आकलून घ्यायची, लोखंड चुकून द्यायचे.
सगळी गॅरंटी राहणार. मार्क्या भाषेचे आपण मालक राहणार.
हो,
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असते त्या भावाची.
हे सिंगल आहे फक्त.
हा सिंगल आहे का?
हो, पंचेचाळीस सांगायचे,
आकलू आ आकलू नको, आकलू नको, वल्लाय वल्लाय, आकलू नको.
पंचेचाळीस सांगायचे फक्त.
सांगायला पंचेचाळीस, द्यायला कसं होईल?
हो, चाळीसला देऊन देऊ.
हा चाळीसला.
चाळीसला देऊन देऊ ना. हो, चॅनल तुम्हाला अजून दोन तीन हजार कमी करून.
हा को दोन तीन हजार कमी.
हो, चालेल, लय चपट आहे.
बघा मित्रांनो, टॉप बैल आहे त्या भा- भावाकडे धुळ्याच्या मार्केटमध्ये. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे.
म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे का?
हो,
म्हैसूर जातीमध्ये खिल्लार जातीचा बैल आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्क्या भाषे येतो भाऊ मालक राहणार आहे. अतिशय टॉप क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो त्या भावाकडे धुळ्याच्या मार्केटमध्ये. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या जोड्यांपैकी तुम्हाला कुठली जोड वगैरे जर खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्या भावाशी संपर्क करून जोड खरेदी करू शकता. आणि हा मित्रांनो, हा प्युअर खिल्लार व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला आहे.
म्हैसूर आहे, चारच दात आहे.
अतिशय कमी किमतीमध्ये गरीब वासरू आहे. तुम्ही वासरू परत एकदा बघू शकता. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे याची. चार दात वासरू आहे मित्रांनो. जर खरेदी करायचं राहिला तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क करून गोरा खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, शेतकरी आले जोड बघायला.
जोडी सोडू का?
खरगोन जातीची जोड आहे मित्रांनो.
एकटा आहे गावरानी
बागे बागे पाया नका, ओलय
अभी गावरानी सवद्दा द्या उभी बोली नाही चाला बोलानी वक्करनी उभाटी बी मराठीची बी अकाल.
ओलय खाली ओलय.
काय नाही ते नस आहे नस. हा, तिकडे बाजूला. हे टाइम दात आहे, दात चावेले.